आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज 28 जानेवारी रोजी विमान अपघातामध्ये दुःखद निधन झाले. त्यामुळं 28 ते 30 जानेवारी या कालावधीत राज्यभर दुखवटा पाळण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी दररोज नियमित राष्ट्रध्वज फडकवण्यात येतो त्या ठिकाणी 28 ते 30 जानेवारी या कालावधीत राष्ट्रध्वज अर्ध्यावर फडकवण्यात येणार आहे. शासनानं दिलेल्या सूचनेप्रमाणे परभणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर फडकवण्यात आला आहे. या कालावधीमध्ये परभणी जिल्ह्यात कोणतेही मनोरंजनाचे शासकीय कार्यक्रम आयोजित करण्यात येऊ नयेत. तर आज 28 जानेवारी रोजी राज्यातील सर्व शासकीय कार्यालये बंद ठेवण्याचं जाहीर केलं आहे. तर 31 जानेवारीपासून राष्ट्रध्वज पूर्णपणे फडकवण्यात यावा असं देखील कळवण्यात आलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कुटुंब प्रमुख, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाची बातमी अत्यंत धक्कादायक आणि मन सुन्न करणारी आहे. एका क्षणात राज्यानं एक कर्तृत्ववान, दूरदृष्टी असलेलं आणि विकासाचा ध्यास घेतलेलं नेतृत्व गमावलंय. अजितदादाचं जाणं हे केवळ एका व्यक्तीची हानी नसून महाराष्ट्राच्या प्रगतिशील वाटचालीतील एक मोठं पर्व संपलं असल्याची प्रतिक्रिया आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये ते आपले आधारस्तंभ, हक्काची जागा आणि आदराचं स्थान होतं. त्यांनीच वडिलाच्या निधनानंतर मला सावरलं असल्याचं देखील विटेकर म्हणालेत. त्यामुळं ते आपल्यासाठी पितृतुल्य होते. त्यांनी नेहमीच आपल्यावर प्रेम केलं, आपुलकीनं वागवलं, सलोख्यानं बांधून ठेवलं. आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावर त्यांनी जीवापाड प्रेम केलं. जिल्हा परिषद सदस्य ते आमदार केलं, खूप जीव लावला, प्रेम दिलं आणि वडिलकीच्या नात्यानं वागवलं देखील. त्यामुळं आपल्या आयुष्यातील पोकळी कधीच भरून येणार नाही अशी प्रतिक्रिया आमदार राजेश विटेकर यांनी दिली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. यावेळी केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू किंजारापू, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, शिक्षण मंत्री दादा भुसे, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले व अजित पवार यांच्या पत्नी खासदार सुनेत्रा पवार यांच्यासह खासदार सुप्रिया सुळे, आमदार राहुल कुल, ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे चेअरमन राजेंद्र पवार आदींची उपस्थिती होती.
गंगाखेड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघाती निधन झाल्याची वार्ता समजताच गंगाखेड शहरातील व्यापाऱ्यांनी व्यापार बंद ठेवून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्याचं वृत्त समजताच गंगाखेड शहरासह तालुक्यावर शोककळा पसरली. या घटनेची माहिती मिळताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार मधुसूदन केंद्रे यांनी शहरातील व्यापाऱ्यांना बाजारपेठ बंद ठेवून अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचं आवाहन एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं. त्यानंतर तात्काळ व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवून अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात दुःखद निधन झाल्याच्या पार्श्वभूमीवर परभणी जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं राजीव भवन काँग्रेस कमिटी कार्यालय इथं श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार सुरेश देशमुख यांनी आदरांजली अर्पण केली. या कार्यक्रमाला माजी खासदार तुकाराम रेंगे पाटील, बाळासाहेब देशमुख, भगवान वाघमारे, नदीम इनामदार, गुलमीर खान, सुनील बाबा देशमुख, नईमभाई, अतिकुर रहमान, बाळासाहेब फुलारी, सुहास पंडित, दिगंबर खरोडे, शेख खाजा, हसीबुर रहमान, सचिन जवंजाळ, शुभम जाधव, तब्बू पटेल, SR Deshmukh यांच्यासह काँग्रेसचे बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचं बुधवारी सकाळी बारामती इथं विमान अपघातात अकाली व दुःखद निधन झाल्याची बातमी समजताच पाथरी शहर व तालुक्यात शोककळा पसरली. 28 जानेवारी रोजी पाथरी शहरातील सर्व बाजारपेठ दिवसभर बंद ठेवण्यात आली व शाळा महाविद्यालये देखील बंद ठेवण्यात आली. सर्वसामान्य नागरिकांसह राजकीय, सामाजिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यावेळी तीव्र शोक व्यक्त केला आहे. सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचा प्रचार या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांचे तसेच अपक्ष उमेदवारांनी बुधवारी दिवसभर प्रचार थांबवला होता. सर्व उमेदवारांनी पक्षभेद विसरून अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करत मानवी संवेदनेचं दर्शन घडविलं. या पार्श्वभूमीवर पाथरीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका व शहर कार्यकारिणीच्या वतीनं शोकसभेचं आयोजन करण्यात आलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन राज्य उत्पादन शुल्क मंत्री अजित आशाताई अनंतराव पवार यांचं आज 28 जानेवारी रोजी दुःखद निधन झालंय. यामुळे महाराष्ट्रामध्ये 28 ते 30 जानेवारी या 3 दिवसाचा दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत, असं सामान्य प्रशासन विभाग राजशिष्टाचार विभागाच्या वतीनं कळविण्यात आलंय. या 3 दिवसाच्या कालावधीत महाराष्ट्रातील ज्या इमारतींवर नियमितपणे राष्ट्रध्वज फडकवण्यात येतो त्या सर्व ठिकाणी राष्ट्रध्वज अर्ध्यावर उतरण्यात येईल. तसंच या कालावधीत कोणतेही शासकीय मनोरंजन कार्यक्रम आयोजित करण्यात येऊ नयेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दुःखद निधनामुळे 28 जानेवारी रोजी राज्यातील सर्व शासकीय कार्यालय बंद राहतील असं देखील कळविण्यात आलेलं आहे. जमिनीशी घट्ट नाळ असलेले जननेते, आपलेच मित्र आणि सहकारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्याची घटना मनाला अत्यंत व्यथित करणारी आहे. मनाला चटका लावणारी आहे. मन सुन्न झालंय. भावना व्यक्त करण्यासाठी आपल्याकडे शब्द नाहीत असा शोकमग्न भावना व्यक्त करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. माझा दमदार आणि दिलदार मित्र मी गमावला आहे. माझ्यासाठी ही वैयक्तिक हानी आहे. हे कधीही भरून न निघणारं नुकसान असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाची बातमी अविश्वसनीय आणि धक्कादायक आहे. ते आपल्यापेक्षा अनुभवानं आणि वयानंही मोठे होते. त्यांच्या निधनानं माझा मोठा भाऊ गेल्याची भावना माझ्या मनात आहे. महाराष्ट्रासाठी आजचा काळा दिवस असून एक दूरदर्शी, स्पष्टवक्ता आणि अभ्यासू नेता आपण गमावला आहे. महायुती सरकारमधले ते केवळ माझे सहकारीच नव्हते तर माझे चांगले मित्रही होते. त्यांचं अकाली जाणं जीवाला चटका लावणार आहे, अशा भावपूर्ण शब्दामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली. दादा, अशी एक्झिट घ्यायची नव्हती. तुम्ही जीवाला चटका लावून गेलात. तुम्ही सदैव स्मरणात राहाल. तुमच्याबरोबर प्रवास केला, चर्चा केला, अगदी गप्पाही खूप मारल्या. तुमचा राजकीय आणि अकॅडमिक सेन्स खूप जबरदस्त होता. तुमच्या भाषणातून विनोदबुद्धीनं तुम्ही अनेकांना स्पष्ट बोलूनही हसवलं. पण आज तुमच्या जाण्यानं तुम्ही कार्यकर्त्यांना अक्षरशः रडवलंय. असा अनुभवी नेता होणं नाही. महाराष्ट्र एका डायनॅमिक नेत्याला मुकला आहे. गोपीनाथ मुंडे परिवाराच्या वतीनं आदरांजली, अशा शब्दामध्ये पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग व पशुसंवर्धन विभागाच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी अजित पवार यांना श्रद्धांजली वाहिली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी महानगरपालिका अंतर्गत महापौर व उपमहापौर पदाच्या निवडीकरिता विभागीय आयुक्त यांनी 9 फेब्रुवारी रोजी नवनिर्वाचित सदस्यांची विशेष सभा बोलावली आहे. जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांची या सभेकरिता पीठासीन अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असून या दोन्ही पदांकरिता ही विशेष सभा सकाळी 11 वाजता होणार आहे. महापालिकेअंतर्गत 16 प्रभागात असून त्यामध्ये 65 सदस्यांमधून महापौर व उपमहापौर या दोन पदांची निवड होणार आहे. परभणी महापालिकेचं महापौर पद हे सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुलं आहे. त्यामुळं आता या दोन्ही पदांच्या निवड प्रक्रियेकडे संपूर्ण जिल्ह्यातील राजकीय क्षेत्राचं लक्ष लागलं आहे. कामाचा वेग, शिस्त आणि वेळेचं नियोजन या त्रिसूत्रीवर आधारित जीवन जगणारे, प्रत्येक पहाटे उठून कार्यकर्त्यांशी वैयक्तिक मोबाईल संवाद साधणारे आणि प्रत्येकाच्या कामाची जबाबदारी हाती घेणारे मार्गदर्शक नेते दैवत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अकाली निधन झालंय. ही दुःखद बातमी ऐकून क्षणात विश्वासच बसला नाही. पवार कुटुंबियांसह सर्व समर्थकांसाठी हा अत्यंत मोठा आघात आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील निर्माण झालेली ही पोकळी कधीच भरून निघणार नाही, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्षा भावनाताई अनिलराव नखाते यांनी दिली आहे. जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये परभणी जिल्ह्यातील सर्व 54 जिल्हा परिषद गटातील चित्र आता स्पष्ट झाले आहे. या 54 गटासाठी 247 उमेदवार रिंगणात उभे आहेत. सेलू तालुक्यातील 5 गटांसाठी 19, जिंतूर तालुक्यातील 10 गटासाठी 39, परभणी तालुक्यातील 10 गटासाठी 56, पालम तालुक्यातील 4 गटासाठी 16, पूर्णा तालुक्यातील 6 गटासाठी 29, गंगाखेड तालुक्यातील 7 गटासाठी 28, सोनपेठ तालुक्यातील 3 गटांसाठी 13, पाथरी तालुक्यातील 5 गटांसाठी 26 आणि मानवत तालुक्यातील 4 गटांसाठी 21 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. सार्वत्रिक पंचायत समिती निवडणुकीमध्ये परभणी जिल्ह्यातल्या सर्व 9 पंचायत समिती अंतर्गत 108 गणांसाठी एकूण 433 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामध्ये सेलू तालुक्यातल्या 10 गणांसाठी 32, जिंतूर तालुक्यातल्या 20 गणांसाठी 64, परभणी तालुक्यातल्या 20 गणांसाठी 93, मानवत तालुक्यातील 8 गणांसाठी 33, सोनपेठ तालुक्यातील 6 गणांसाठी 27, गंगाखेड तालुक्यातील 7 गणांसाठी 47, पालम तालुक्यातील 8 गणांसाठी 29 आणि पूर्णा तालुक्यातल्या 12 गणांसाठी 55 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाचं वृत्त कळताच परभणीच्या शिवसेना मध्यवर्ती कार्यालय इथं अजित पवार यांना श्रद्धांजली वाहताना अनेकांचे डोळे पाणावले. गोरगरीब जनतेसाठी आयुष्य वाहणारे तसंच कार्यकर्त्यांच्या हृदयात स्थान मिळवणारे दादा आजही आमच्यासोबत आहेत. त्यांचे विचार, संघर्ष आणि मायेचा आधार कायम प्रेरणा देत राहील. दादा, तुमची उणीव कधी भरून निघणार नाही. त्यांच्या आठवणीमध्ये अश्रू, अभिमान आणि कृतज्ञतेची भावना सदैव जिवंत राहील, अशा शब्दामध्ये उपस्थितांनी यावेळी श्रद्धांजली वाहिली. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंद जाधव, जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, लोकसभा प्रमुख राजू कापसे पाटील यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिंतूर तालुक्यातल्या करपरा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणारा ट्रॅक्टर तलाठ्यानं पकडला व ट्रॅक्टर चालक मालकावर कोणतीही कारवाई न करता परस्परच सोडून दिल्यानं चर्चांना उधाण आलंय. याबाबत महसूल प्रशासनानं चौकशी करून कारवाई करण्याची मागणी होतीये. करपरा नदीपात्रातील वाळू साठ्याचा लिलाव झालेला नसताना या नदीपात्रातून मोठ्या प्रमाणात वाळूचा उपसा होतोय. याची माहिती मिळाल्यानंतर दुधगावचे तलाठी शेख खलील हे कौडगाव शिवारामध्ये 27 जानेवारी रोजी दुपारी 12 ते 1च्या दरम्यान आले. त्यांना वाळून भरलेला ट्रॅक्टर कौडगाव येथून दुधगावकडे येताना दिसला. त्यांनी कौडगाव शिवारात संबंधित ट्रॅक्टर चालकाला थांबवून त्याच्या ट्रॉलीमधून वाळू वाहतुकीबाबत परवान्याची मागणी केली असता ट्रॅक्टर चालकाकडे परवाना आढळून आला नाही. त्यामुळे त्यांनी स्वतः ट्रॅक्टरवर बसून तो ट्रॅक्टर दुधगाव बायपासपर्यंत आणला. त्या ठिकाणी ट्रॅक्टर चालक आल्यानंतर तो ट्रॅक्टरवरून खाली उतरले व त्यानंतर त्यांनी अवैध वाळून भरलेल्या ट्रॅक्टरवर कोणतीही कारवाई न करता तो परस्पर सोडून दिल्यानं गावकऱ्यांमध्ये आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. तर गावातीलच जिजाराव नागरे, मंगेश नागरे, मदन नागरे, रामप्रसाद नागरे यांच्यासह अनेक गावकऱ्यांनी बुधवारी सकाळी तहसीलदार शीतल कचवे यांची भेट घेऊन त्यांना तलाठी शेख खलील हे ट्रॅक्टरवर बसल्याचे फोटो दाखवत ट्रॅक्टर परस्पर अर्थपूर्ण बोलणी करून सोडून दिल्याचं सांगितलं असता त्यांनी याबाबत चौकशी करू असं गावकऱ्यांना आश्वासन दिले आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.